जनसेवा ऑनलाईन सर्व्हिस सेंटर व जनसेवा फाउंडेशन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी जनसेवा ऑनलाईन सर्व्हिस सेंटर व जनसेवा फाउंडेशन जनसंपर्क कार्यालय व शेतकरी व शासकीय योजना माहिती केंद्राचे उद्घाटन खोडाळा ग्रामपंचायत समोर गाळा क्रमांक तीन येथे करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर मोखाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय विकास दुर्गुडे साहेब, पोलीस अधिकारी प्रभाकर नवाले साहेब, पंकज गुज्जर साहेब, खोडाळा पोलीस दूरक्षेत्र अधिकारी प्रकाश पवार साहेब व सर्व पोलीस अधिकारी, पदाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जनार्दन पाटील, लाला गवारी, जयेश जनाठे, रोहित भोईर, संदीप पाटील, सिद्धार्थ करपे, सुधाकर गारे, पुरुषोत्तम सावर, स्मित पाटील, कैलास कडू, संतोष पाटील, गणेश वाघ, प्रमिला पाटील, अश्विनी पाटील, सविता झिंजुर्डे व ऑनलाईन सेंटर चालक आकाश गारे, सचिन पाटील व रामदास वाघ इत्यादी उपस्थित होते. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल व ऑनलाईन डिजिटल सेवांबद्दल आदर करून ग्रामीण भागातील जनतेला दिलासा देण्यासाठी व त्यांचे कामे लवकरात लवकर होण्यासाठी जनसेवा फाउंडेशन भारत यांच्या वतीने व सामाजिक संस्थेच्या वतीने जनसेवा ऑनलाईन सर्व्हिस सेंटर सुरू करण्यात आले आहे. यात सर्व शासकीय योजना, कृषी, शेतकरी योजना व आधार सेवा व इतर सेवा पुरवण्यात येणार आहेत. यात सर्वसामान्य जनतेला परवडणारी फी आकारण्यात येणार आहे, अशी माहिती सेंटर चालक सचिन पाटील व आकाश गारे यांनी दिली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.